हातकणंगले विधानसभा राखीव मतदारसंघात सध्या प्रचार शिगेला पोहोचला आहे. सर्वच उमेदवार प्रचार यंत्रणेत गुंतले असून मोठ्या प्रमाणात पैशाची उधळण केली जाते. पेठ वडगाव येथील स्थानिक उमेदवार व सर्वसामान्य गरीब कुटुंबातील पण स्वतःच्या हिमतीवर आपली वेगळी ओळख निर्माण करणारे चळवळीतील नेतृत्व व बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. त्यांचे निवडणूक चिन्ह बॅट असून आज त्यांनी वडगाव शहरामध्ये प्रचार फेरीचे आयोजन केले होते. आवळे यांनी आजपर्यंत अनेक आंदोलने यशस्वी करून अनेकांना न्याय मिळवून दिला आहे. रस्त्यावरचे आंदोलन असो, मोर्चे असो किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत शाब्दिक वादावादी असो, आवळे यांनी सर्वसामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून सातत्याने त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली आहे. कोणताही राजकीय वारसा नसताना, कोणतेही आर्थिक पाठबळ नसताना केवळ सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींच्या आशीर्वादावर आपल्याला मताधिक्य मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी त्यांनी मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून सातत्याने सुरू असणारी घराणेशाही मोडीत काढावी व या मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा पराभव अटळ आहे असं सांगत विद्यमान आमदारांवर निशाणा साधला.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. आज पेठ वडगावमधून आम्ही प्रचार फेरीचं आयोजन केलं. वडगाव शहरवासियांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि स्थानिक उमेदवार म्हणून मला या ठिकाणी भरभरून प्रतिसाद मिळताना दिसतोय, कारण आजपर्यंत जे उमेदवार झाले ते सगळे मतदारसंघाच्या बाहेरचे आहेत आणि म्हणून वडगाववासियांनी यावेळेला ठरवलेलं आहे की काही जरी झालं तर यावेळेला गावच्या माणसाला संधी द्यायची आणि गावच्या माणसाला मतदान करायचं. आणि म्हणून या विधानसभेचा अर्ज भरत असताना त्या प्रस्थापितांच्या विरोधात मी दंड थोपटून बंड केलेला आहे. आणि याचं कारण म्हणजे की एकाच घरात किती वेळा सत्ता द्यायची आणि एकाच माणसाला, म्हणजे वडील वडील झाल्यानंतर मुलगा, आता मुलगा झाल्यावर परत आणि नातू येईल, तर हे सगळं या मतदारसंघातल्या लोकांनी ओळखलेलं आहे. काय जरी झालं तर ह्या वेळेला स्थानिक भूमिपुत्र निवडून आला पाहिजे, त्याला मतदान केलं पाहिजे, ही भावना लोकांच्या मनामध्ये तयार झालेली आहे. आणि जी सर्वसामान्य माणसाला कमी लेखण्याची जी प्रवृत्ती आहे, म्हणजे दुसऱ्याला कमी लेखायचं आणि मी लय कोणतर मोठा आहे ही मिरवण्यासाठी आमदारकी घ्यायची आणि गरिबांना कमी लेखायची, ही कमी लेखण्याच्या प्रवृत्तीला सामान्य माणसाचा मताचा दणका काय असतो ते वडगाववासीय येणाऱ्या काळात या 20 तारखेला दाखवून देणार आहेत. आणि जी प्रवृत्ती ह्याच मतदारसंघातील मायबाप जनतेच्या जीवावर वाढलेली आहे, पण पत्रकार असू द्यात, सामान्य एखादा साप्ताहिकाचा पत्रकार असू दे, गोरगरीब जनता असू दे, त्यांना कमी लेखायचं, त्यांचा अपमान करायचा, त्या अपमानाचा बदला या 20 तारखेला ही मायबाप जनता घेतल्याशिवाय राहणार नाही आणि या मतदारसंघात काँग्रेसचा पराभव अटळ आहे, हे या निमित्तानं मी सांगतो. Thank you.
सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.